नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरोधात पाटोद्यात हिंदू न्याय रॅली काढून केलेल्या निषेधाची. सविस्तर वृत्त असं आहे की बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय पर्यंत पायी रॅली काढून तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी मानवाधिकार दिनाचं औचित्य साधून दिनांक दहा डिसेंबर रोजी पाटोदा शहरात हिंदू न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अकरा वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयादरम्यान हिंदू न्याय यात्रा पायी रॅली संपन्न झाली. बांगलादेशात हिंदूंवर आणि अन्य अल्पसंख्याक समुदायावर अनन्वित अत्याचार होत आहेत. संयुक्त राष्ट्र आणि मानवाधिकार परिषद याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत आहे. बांगलादेशात हिंदू संत, मंदिर, हिंदू संस्था जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर अमानवीय पद्धतीनं अत्याचार होतोय. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं याची दखल घ्यावी, तेथील हिंदू बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी पाटोदा हिंदू बांधवांनी निवेदनाद्वारे पंतप्रधान यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी हरिभक्त परायण राधाताई महाराज सानप, हरिभक्त परायण लक्ष्मण सस्ते, हरिभक्त परायण खाडे महाराज, हरिभक्त परायण पवळ महाराज, सोमीनाथ कोल्हे, नगराध्यक्षपदी राजू जाधव, सुधीर घुमरे, सतीश घोलप सह हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सहकार्य केलं पाहिजे. हे विश्वाची माझे घर, ऐशी मती जायाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे जग, हा संप्रदाय, हिंदू धर्म, हिंदू धर्माची शिकवण या ठिकाणी हिंदूचा धर्मग्रंथ गीता आहे, पण गीता हे सगळ्या सगळ्याच धर्माचं बेसमेंट आहे. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मती, आत्मा ज्याने हस्तगत होय रत्न, अशी या गीतेची महती आहे. आणि तो गीता, तो भगवत गीता ग्रंथ हा हिंदूचा धर्मग्रंथ म्हणून आहे आणि याची याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. हिंदूंनी आपण या ठिकाणी एकत्र येऊन अशा अल्पसंख्याकावरती अन्याय होत असेल, कुठेही होत असेल, तो त्याच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. अशी या ठिकाणी मी माझी मनोगत व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पाटोदा तहसील कार्यालय इथपर्यंत मोर्चा काढलेला आहे. या मोर्चा काढण्याचं एकच कारण आहे, बांगलादेशामध्ये हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. जे आपल्या हिंदू धर्मावर झालेले अत्याचार, अन्याय याच्या विरोधामध्ये पूर्ण देशभर नव्हे तर जगभर असे मोर्चे निघण्याचा आजचा दिवस आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर, हिंदू स्त्रियावर अन्याय होत आहे, ही म्हणजे फार खेदाची बाब आहे. आपण या गोष्टीचा जाहीर या ठिकाणी निषेध करत आहोत.